नमस्कार मित्रांनो, आपला आजचा विषय असा आहे की लसीकरण. तर जून महिना आला, पावसाळा आलेला आहे. पावसाळा आला म्हणजे कसं आहे, कंपल्सरी शेळ्यांना लसीकरण झालंच पाहिजे, लसीकरण केलंच पाहिजे. पण कसं आहे, आता गाभण शेळ्या असतात काही, भाकड शेळ्या काही असतात आणि त्यांना लसीकरण केलं पाहिजे. कसं आहे, भाकड शेळ्यासाठी आणि लहान पिल्ल्यासाठी लस वेगळी असते आणि जंत औषध वेगळं असतं आणि जे गाभण शेळ्या आहेत त्या गाभण शेळ्यासाठी हे औषध वेगळं असतं. आता हे जे औषध आहे आल्मोवार नावाचं औषध आहे, जंताचं औषध आहे. हे औषध गाभण शेळ्या चालत नाही. हे औषध चालतं भाकड शेळ्यासाठी आणि लहान पिल्ल्यांसाठी. मग सांगतो की आता द्यायचं कसं, 3 किलोला 1 ml द्यायचं. म्हणजे कसं, फॉर एक्झाम्पल समजा पिल्लू आहे, हे पिल्लू आहे समजा आपलं एक 10 किलोचं पिल्लू आहे, 10 किलोचं, तर त्याला 3 ml द्यायचं. फॉर एक्झाम्पल शेळीचं नॉर्मल वजन किती असतं, 25 ते 30 किलो असतं. तर 25-30 किलो असेल तर त्या शेळीला 9 ते 10 ml असं औषध द्यायचं. परत तेव्हा सांगतो, आल्मोमार हे औषध गाभण शेळ्याला चालत नाही, भाकड शेळ्याला आणि पिल्लांना चालतं. आणि कधीही लसीकरण करते वेळेस डॉक्टरांचा सल्ला घेऊन करायचा. आपण काय करतो, मित्राला फोन करतो किंवा फॉर एक्झाम्पल त्याकडे शेळ्या आहेत, त्याला फोन करतो की बाबा मी लसीकरण कोणतं करू, जनता औषध कोणतं देऊ, आणि ते म्हणते लाल टोपणातलं दे किंवा निळ्या टोपणातलं दे, त्या औषधाचं नाव सांगत नाही. काय त्याला माहिती नसतंय. डॉक्टर सल्ला घेऊनच करायचा. आपण डॉक्टरांनी जरी सांगितलं आपल्याला आल्मोमार दे, फेंटा प्लस दे, ते आपल्याला खरं वाटत नाही. आणि मित्राला सांगितलं खरं वाटतं, ते लाल टोपणातलं निळ्या टोपणातलं. असलं अजिबात काही करायचं नाही, कारण आपण आपल्या स्वप्नासोबत खेळतो. जर समजा आपण एखाद्या शेळीला चुकून एखादी लस दिली किंवा त्यांचं औषध दिलं आणि ती शेळी दगावली, 25 समजा दगावली, त्या शेळीची किंमत आहे 15 ते 20 हजार, ते झोला आपणाला आहे, ते लॉस आपला आहे. त्याच्यामुळं इतरांच्या गोष्टी ऐकून लसीकरण हा विषय करायचा नाही किंवा जंत औषध द्यायचं नाही. डॉक्टरांना सल्ला घ्यायचा, डॉक्टरांना सल्ला घेऊन लसीकरण किंवा जंत औषध द्यायचं. आणि डॉक्टरांना खरं ते सांगायचं की बाबा माझी शेळी गाभण आहे, माझी शेळी भाकड आहे, असं सांगल्यानंतर डॉक्टर बरोबर योग्य ते औषध देतील. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे लसीकरण करायचं. आणि पावसाळा जून महिना आला की कंपल्सरी लसीकरण केलं पाहिजे. पावसाळ्यात लसीकरण काय केलं पाहिजे तुम्हाला हे पण सांगतो. जंताचं औषध पावसाळ्यात का दिलं पाहिजे? हिवाळ्यामध्ये उन्हाळ्यात पण दिलं पाहिजे, पण 100% पावसामध्ये का दिलं पाहिजे? कारण पाऊस पडतो, पाऊस पडला की नवीन चारा येतो, नवीन वनस्पती वापते आणि ते काय करतात, त्यावर किडे बिडे पडतात, आळे बिळे पडतात, मग ते पिल्ले खातात, शेळ्या खातात. रानात चरा गेलं की नाही, नवीन चारा खातात, ते पोटामध्ये जातात, ते जंत बिंत होतात, त्याला संडास लागते, त्याचं पोट खराब होतं. त्याच्यामुळं पावसाळ्यात सुरुवातीला प्रत्येक पिल्ल्यांना किंवा शेळीला लसीकरण झालंच पाहिजे, जंताचं औषध हे पाजवलंच पाहिजे कंपल्सरी. आपण काय करतो, औषध देतो वेळेस, जंत औषध पाजवतो वेळेस हे सिरीज घेतो, मध्ये घालतो आणि पाजवतो, पण चुकीचं आहे. एका बाटलीमध्ये घ्यायचं, छोट्या छोट्या डब्यामध्ये घ्यायचं आणि लागेल तसं काढायचं. जर समजा आपणाला लहान पिल्ल्यांना पाजवायचं असेल तर 5 ml series घ्यायचं आणि जर मोठ्या शेळ्यांना पाजवायचं असेल तर 15 किंवा 20 ml series घेऊन पाजवायचं. परत वेळा सांगतो, 3 किलोला 1 ml असं औषध द्यायचं.
सायलॅक डब्यामध्ये काढायचं, सिरीजने व्यवस्थित पाजायचं त्याला. आणि औषध पाजते वेळेस एक लक्ष घेतलं पाहिजे की ते पिल्लू किंवा शेळी रोहत केली नाही पाहिजे. ज्यावेळेस ते रोहत करतात, जर आपण पाजवलो तर त्यांच्या ते औषध अन्ननलिकेमध्ये जाऊन प्रॉब्लेम होतो, ठसका लागतो त्याला आणि साईड इफेक्ट पिल्लू दगाव, शेळी दगाव पण शकते. त्याच्यामुळे त्यांचं रोहत बंद असलं पाहिजे, त्यावेळेस त्यांना औषध पाजायचं. तर पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो की गाभण शेळ्यासाठी कोणतं लसीकरण करायचं आणि कधी करायचं. ओके, धन्यवाद मित्रांनो.